आणि सुनामी आली त्यावेळेस पण त्यांनी खूप चांगली ड्युटी बजावलेली आहे. म्हणून मी वंदन करतो त्या मातेला. तुम्ही मला सांगा, तुमचा मुलगा 10 मिनिटं 15 मिनिटं ट्युशनला गेला, लेट झाला, तर एकमेकात आपण चर्चा करतो, दादू गेला आला नाही, दिदी गेली आली नाही. तर 22 वर्ष त्या मातेने कसा दगड ठेवला असेल? तर हा मोठा प्रसंग असतो सैनिकाचा. त्याच्यामुळे मी सांगतो, त्या मातेला बी नमन करतो. आणि त्या मातेनंतर नंबर येतो पत्नीचा, त्या अर्धांगिनीचा. वर्षातनं फक्त 90 दिवस सुट्टी भेटते, बाकीचे दिवस ड्युटीवर राहावं लागतं. आणि सैनिक प्रत्येकच ठिकाण फॅमिली पत्नी सोबत ठेवेल असा कुठलाही प्रकार नसतो, कारण त्याच्याच राहण्या खाण्याचे तिथे वांदे असतात बाउंड्रीवर. परिस्थिती अभावी वरनं बर्फ पडतो, पाऊस पडतो, पक्के पक्के घरं नसतात, त्रिपालचे टेंट लावून राहावं लागतं. तर अशा प्रसंगाला सामोरी जावं लागतं. ती माता माऊली कॅलेंडरकडे बघून जगत असते फक्त, की माझ्या प्रभूंनी सांगितलं मी एप्रिल 22ला घरी येईल, एप्रिल 14ला घरी येईल, एप्रिल 26ला घरी येईल. पण आघात होतो, सुट्टी भेटत नाही, अचानक सुट्टी कॅन्सल होते आणि ती माता माऊली फक्त फोटो बघून घेते आणि आपल्या आपल्या रूममध्ये रडत बसते. तर त्या सैनिकाचं पत्नीचं बलिदान फार मोठं असतं. आणि सदैव त्या मातेला सद्गुण चार गुण संपन्न राहावं लागतं. डोक्यावर पदर, पतीचा आदर, संसाराची कदर, आणि तिलाच म्हणावं खरोखर इंडियन मदर. कारण ती माता 20-22 वर्षाच्या वयात त्या पतीशी, त्या फौजी साहेबांची रेशमाच्या गाठी जोडते आणि त्या फौजी साहेबांशी लग्न करते. आणि त्यांच्याच बाजूला आमचे कोणी शिक्षक गुरुजन असतील, ग्रामसेवक आप्पा असतील, तलाठी साहेब असतील, ते रोज मुलांना घेऊन सिटीमध्ये दाबेली खायला जातात, मुलांना चौपाटीवर फेरफटका मारायला घेऊन जातात. आणि माता माऊली त्यांना बघते, कॅलेंडर बघते, मन मारते आणि झोपून घेते. अशी सैनिकाची भूमिका. आणि सर्वात मागे म्हणतात ना, कुठल्या तरी मोठ्या माणसामागे त्याच्या पत्नीचा, आईचा हात असावा, सपोर्ट असावा, म्हणून तो माणूस सूर्यासारखा, डायमंड सारखा चमकतो. म्हणून संदीप पाहुण्यांच्या मागे आमच्या ताईचा, आमच्या आई साहेबांचा फार मोठा हात आणि त्यांच्यावर आई साहेबांचा डोक्यावर आशीर्वाद आज म्हणून आमचे साहेब सर्वांच्या समोर मंचावर आलेले आहेत. आणि हे बघा, हे जवान, या जवानांच्या चेहऱ्याकडे बघा. हे जवान प्रत्येकी सांगतो मी, शेतकरी पुत्र असतील, कारण तो बाप त्या काळ्या मातीशी झुंज देत असतो आणि हे जवान त्या बाउंड्रीवर प्रहरी म्हणून जगत असतात. म्हणून शेतकऱ्यांना, शेतकऱ्याचा आणि सैनिकाचा मान सन्मान ज्या दिवशी तुम्ही कराल, निश्चितपणे मी सांगतो की निश्चित मोक्ष भेटेल आणि तुम्हाला समाधानी भेटेल. कारण हे दोन घटक असे खंतड आहेत की हे भारताची आस्था आहे आणि होते आणि राहतील. प्रसंग अभावी मी 2004-5 मध्ये गुलमार्गला होतो. गुलमार्ग, सोनामार्ग, काश्मीरचा एक खूप म्हणजे हिलटॉप एरिया आहे, खूप बर्फ पडतो. बर्फ पडतो तर नवीनच अँड्रॉइड फोन निघाले, मोबाईल. म्हटलं आता अँड्रॉइड फोन निघणार, बाईना बी रोज चेहरा देखसू, मायना बी देखसू, व्हिडिओ कॉल करसू साला.
तर प्रसंगाअभावी त्या बाउंड्री लाईनवर कुठल्याही प्रकारची रेंज नसते, कारण समोर पाकिस्तान आहे. पाकिस्तान समोर असल्या कारणाने तिथे कुठल्याही नेटवर्कला सहारा नसतो. तर प्रसंगाअभावी तिथे एक एक्सिस बँकेचे ATM होतं. त्या ATM मधनं मी रोज 100 रुपये काढायचो. माझ्या पत्नीला ट्रान्झॅक्शन झालंय कळायचं की यांनी 100 रुपये ATM मधनं काढले म्हणजे माझे प्रभू, माझे पती जिवंत आहेत. 4-4 महिने, 3-3 महिने पत्नीशी, आई वडिलांशी बात होत नाही. आता सुद्धा या परिस्थितीमध्ये कुठेतरी काहीतरी बोलायचं असलं तर बाउंड्रीपासनं 17-18 किलोमीटर पायी यावं लागतं. साधारण पाचोऱ्याच्या पुढे एवढ्या लांब पायी जाऊन मग आईवडिलांशी दोन शब्द आपण बोलू शकतो. अशी खंतड प्रवास आणि या सैनिकाचा प्रवास आहे. प्रसंगाअभावी बोलण्यासारखं खूप काही आहे, टाइम अभावी. तर हा खंतड प्रवास फक्त आणि फक्त शेतकरी पुत्रच करू शकतो आणि तुमच्यासारख्या महान व्यक्तिमत्वाचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावर आहे. आता तुम्हाला सांगतो, ही मिरवणुकीचा प्रसंग आम्ही जवळजवळ 7 वर्षापासून चालू केलेला आहे. या मिरवणुकीमध्ये BJP, Rashtrawadi, Shiv Sena, मनसे, आम आदमी पार्टी वगैरे वगैरे यांचा कोणाचा काही घेणं देणं नाही. फक्त गाळण गावामध्ये आज ही पहिली मिरवणूक झाली तर माझी युवा शक्ती या गोष्टीला बघून मनात प्रेरणा घेतील, आजपासून व्यायामला सुरुवात करतील आणि सांगतील, मी ज्या दिवशी रिटायर होईल माझ्या पत्नीला, माझ्या आईला, माझ्या वडिलांना असाच मान सन्मान भेटेल. तर फक्त या देशभक्तीचं प्रतीक या गोष्टीला सामोरी जाऊन आम्ही या गोष्टीचा वसा हाती घेतलेला आहे. आताच मला दादा मिळाले, तुमच्या गावाचा मुलगा सायंटिस्ट देखील आहे, विज्ञान भागात सायंटिस्ट. आता दादा हैदराबादवरून बँगलोरला आहेत. आताच त्यांनी मला सांगितलं की गाव इतकं पुढे प्रगती करतंय, तर निश्चितपणे या कार्यक्रमाला बघून 4 सैनिक जरी बनले तरी आम्ही सांगतो की कार्यक्रम तिथे सक्सेसफुल झाला. आणि संदीप पाहुण्यांना माझी विनंती असेल, आपल्याकडे जो 20-22 वर्षाचा साठा, आठवणी आणि आपल्याशी घडलेल्या घटना आपण या युवा शक्तीला सांगाव्यात, त्यांना प्रेरित करावं. कारण आपण शेतकऱ्याची मुलं भारत मातेची सेवा करताना एक सोन्यासारखे आणि डायमंड सारखे शोभून दिसतो. आणि निश्चितपणे सांगतो की आज परिस्थिती अशी आहे की सैनिकाला मुली द्यायला सुद्धा कतरावतात की नाही बोयाल पोर दे देऊन आमनं पोरनं काय वे. त्या सासू सासऱ्यांनाही वंदन करतो मी, आमच्या कैलास भाऊ, कैलास दादांना आणि ताईंना, की त्यांनी छातीवर दगड ठेवला, मुलगी दिली. ताई साहेबांनी पाहुण्यांचा संसार अगदी शांततेने चांगल्या पद्धतीने केला. नवरा बायकोंची हितगुज हीच आज आपल्या समोर आहे. म्हणून वंदन करतो की त्या सासू सासऱ्यांना की त्यांनी सैनिकाला मुलगी दिली आणि त्यांचा देखील उद्धार झाला की त्यांनी त्यांचं मनोबल हे पक्क केलं आणि ताई साहेबांच्या रेशमाच्या गाठी आमच्या पाहुण्यांच्या हाताशी बांधून दिल्या आणि आज त्यांचा परिपूर्ण संसार म्हणजे 22 वर्ष त्यांची देशसेवा झाली आणि 15 ते 14 वर्ष लग्नाला झाले असतील. तर ताईसाहेबांनी जे केलं आतापर्यंत ताईसाहेबांना आमच्या आईनी सांभाळलं असेल, आमच्या ताईंनी त्या आईंना सांभाळावं, मी हीच विनंती करतो.
कारण प्रसंगाअभावी सैनिकाच्या परिवारमध्ये काय असतं, दोन तीन भाऊ असतात. तो म्हणतो, मी सांभाळणार नाही आईला, तू सांभाळणार नाही आईला. त्या मातेला विचारा, त्या मातेचं बलिदान किती आहे. कारण त्यांनी असा एक वीरपुत्र जन्माला दिला, त्यांनी पूर्ण तालुक्याचा, जिल्ह्याचा, या खानदेशचा, या महाराष्ट्राचा उद्धार केला. कारण रिटायर झाल्यानंतर सैनिकाचं नाव त्या दिल्लीच्या बोर्डवर लिहिलं जातं की यांनी, इन्होंने अपने कार्यकाल में, इन्होंने अपने कार्यकाल में बहुत अच्छे से ड्यूटी निभाई. इनका नाम संदीप ईश्वर पाटिल, एक सर्विसमैन, ये भारत के आजाद और सर्वश्रेष्ठ नागरिक आहे. तर अशा प्रकारे त्यांच्या त्या सेना भवनच्या जवळ बिलकुल CRP ऑफिसला मिनिस्टर ऑफ डिफेन्समध्ये पाहुण्यांचं नाव लिहिलं गेलं असेल. म्हणजे मला सांगा, जर तुमच्या वैशालीताई यांचं आगमन झालेलं आहे, आम्ही संपूर्ण सैनिक परिवाराच्या वतीने ताईसाहेबांचं welcome. ताईसाहेबांनी मंचाकडे यावं. तर असे प्रसंग हे सैनिकाचे असतात. आणि बऱ्याचशा ठिकाणी सैनिकांची जर तुम्हाला खरोखर सहानुभूती असेल, प्रेम असेल, तर बऱ्याच ठिकाणी सैनिकांची घरपट्टी, नळपट्टी ही शासनाने माफ केलेली आहे. आणि पंचायत कमिटीचे सरपंच, डेप्युटी सरपंच, त्यांची पंच कमिटी हा ठराव पंचायतीच्या बैठकीत घेऊ शकता. यथाशक्ती मानधन म्हणून त्यांच्या आशीर्वादाने सैनिकाची घरपट्टी, नळपट्टी माफ करू शकता. बाकीच्या तालुक्यांचा तपास करू शकता, जिल्ह्याचा तपास करू शकता की बाकीच्या ठिकाणी हा उपक्रम चालू आहे. मला वाटतं गाळण गावातली पहिली मिरवणूक आहे संदीप दादांची. आणि पुढे जरी काही प्रसंग असला, तुम्ही आदेश करा, तुमच्या आदेशाचं आम्ही पालन करू आणि निश्चितच कार्यक्रमाची अजून रूपरेषा वाढवू. बाकी प्रसंगाअभावी तुम्हाला सांगतो, भारतामध्ये कारगिलची लढाई लागली. कारगिलच्या लढाईमध्ये जवान शहीद व्हायचे. तर त्या जवानांना जर आपत्तीजनक स्थितीमध्ये ते जवान शहीद झाले, तर त्या जवानांना तिथेच सर्वांच्या साक्षीने त्यांचा अंत्यविधी करून द्यायचे. आणि घरी फक्त काय यायचं? फोटो आणि बक्सा आणि लेटर, एवढंच फक्त आईला, वडिलांना आणि पत्नीला मिळायचं. मग नंतर कालांतराने भारताचे प्राईम मिनिस्टर, त्यांचं नाव देखील अटल आहे आणि त्यांचं काम देखील अटल होतं, की त्यांनी तरतूद केली, मेरे देश का जवान अगर किसी भी आपत्तिजनक स्थिति में शहीद होता है तो उसके आत्मसम्मान को देखते हुए उसकी चिता को उसके गांव में, उसके कर्मभूमि में, सभी के सामने सलामी के साथ शासकीय इतमामों में उसका अंत्यविधि किया जाएगा. तो अटलजी यांचं फार मोठं योगदान या भारतीय थलसेना असो किंवा पॅरामिलिटरी फोर्स असो यांच्यावर आहे. आणि संसदमध्ये भाषण चालू होताना ते सुरुवातीलाच म्हणायचे की भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, एक जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये नंदन की धरती है, वंदन की धरती है, अभिनंदन की धरती है. यहाँ की नदी नदी गंगा है, यहाँ का कंकर कंकर शंकर है. हम जिएंगे भी तो इस भारत के लिए, मरेंगे भी तो इस भारत के लिए. मरने के बाद अगर बहती हुई गंगा में हमारी अस्थियों को कोई कान लगाकर सुन लेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की. तर असे प्रसंग मी परत पुनश्च बोलण्यासारखं खूप काही आहे, अजून एक तास बोलू शकतो. आम्ही वक्ते, नेते किंवा अभिनेते कुठलेही नाही, पण एक सैनिक आहोत. आमच्याशी ज्या घडलेल्या घटना आहेत, माझ्या माता भगिनीसमोर, माझ्या वाडवडिलांसमोर, या गायन गावाच्या युवा शक्तीसमोर मी मांडतोय. सत्यता, फक्त आणि फक्त सत्यता. तर सैनिक जर तुमच्या शेजारी राहत असेल, थोडा चुकला असेल तर चार पंचांना सांगून, समजदार लोकांना सांगून थोडं समजवा. कारण ह्या पब्लिसिटीपासनं, नात्यागोत्यापासनं, या समाजापासनं तो 6-6 महिने दूर राहतो. त्याच्यामुळे त्यांना इकडचा आचरण विचारांचा थोडासा कमी अभ्यास असतो. त्याच्यामुळे ज्या दिवशी तो चुकत असेल तर निश्चितपणे सांभाळून घ्या. ही फार मोठी तुमची कामगिरी असेल. मी परत पुनश्च एकदा माझ्या त्रिदल सेनेच्या वतीने, जय जवान ग्रुपच्या वतीने, आजी माजी सैनिक परिवारच्या वतीने वाडवडिलांना सर्वांना विनंती करतो व संदीप पाहुण्यांना परत एकदा मुबारक देतो की आपण जसं आपल्या या गावाचं, ह्या पाटील परिवाराचं नाव त्या सेंट्रल रिझर्व्ह पोलीसमध्ये मोठ्या दणक्याने उद्धार केला, तसाच या गावाचा उद्धार करावा. आणि बरीचशी युवा शक्ती मला भेटली, त्यांच्या भरती प्रशिक्षणाबद्दल त्यांना गुरु गायडन्स करावं ही विनंती करतो. आयोजकांनी मला बोलवून दोन शब्द बोलण्याचा मोका दिला. मी सदैव आपला ऋणी राहील, कारण चाळीसगावला शिव महापुराण चालू आहे. बाबा पंडितजी मिश्रा आलेले आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने माझी पत्नी माझ्या हातून आज संध्याकाळी आरती आहे. त्याच्यामुळे मी तुमची सर्वांची रजा घेतो. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, मी निश्चितपणे सांगतो. आणि जेव्हा केव्हा वेळ येईल, निश्चितपणे तुमच्या समोर येऊ. सैनिकासंदर्भी कुठलेही काही कसेही कामं असतील, तुम्ही बिलकुल मायबापानो आदेश करा, आम्ही तुमच्या आज्ञेचे बिलकुल पालनहार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.